योगेशजी, आपल्याला विशेष अभिनंदन की सर्वप्रथम आपण आपला डीपीसीचे निधी आपण खर्च केला होता राज्यभरात आणि जिल्ह्याच्या पण तीन युनिट्समध्ये सर्वप्रथम आपला खर्च पडला होता आणि अत्यंत चॅलेंजिंग सिच्युएशन असतानाही आपण सगळे काम व्यवस्थितपणे पूर्ण करून घेतला. सिस्टमॅटिक काम केलं असल्यामुळे भरपूर वसतिगृहामध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी ते वसतिगृहाची परिस्थिती खूप चांगली आहे आणि त्याच्यामध्ये शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्याचं काम असेल आणि बाकी फंडामेंटल काम समाज कल्याणच्या क्षेत्रामध्ये असेल आपण केलेलं आहे. मला विश्वास आहे की पुढच्या आर्थिक वर्षमध्ये पण आपण असंच मेहनत घेत राहणार आहे, असंच चांगलं काम करत राहणार आहे. आपण केलेल्या कामासाठी मी आपला विशेष आभार व्यक्त करतो. ऑफिसर क्लबमध्ये जो तुम्ही कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे, जो तुम्ही मेहनत घेतलेलं आहे, त्याच्यासाठी मी आपला आभार व्यक्त करतो आणि मला विश्वास आहे की आपण पुढच्या वर्षी अत्यंत चांगला, याच्यापेक्षा पण चांगलं काम करणार आहे. आपल्या या वर्षीमध्ये झालेल्या अत्यंत चांगल्या कामासाठी मी खूप खूप आपला धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो, आपला अपेक्षा शुभेच्छा देतो आणि आपल्याला पुढच्या पूर्ण वर्ष आणि त्याच्या पुढच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.